गणपती बाप्पा मोरया. आपल्या सगळ्यांनाच गणपती बाप्पाच्या येण्याची आता आतुरता लागलेली आहे. त्या अनुषंगानं एक कविता सादर करतोय. शीर्षक आहे येणार बाप्पा आपला. आनंद मनात उत्साह जनात, ढोलांचा आवाज पोचे गगनात. आनंद मनात उत्साह जनात, ढोलांचा आवाज पोचे गगनात. येणार येणार बाप्पा आपला. पोहोचले समस्त गावी चाकरमानी, कैक पिढ्यांचे ते अनुष्ठानी. पोहोचले समस्त गावी चाकरमानी, कैक पिढ्यांचे ते अनुष्ठानी. येणार येणार बाप्पा आपला. झोकदार स्वागत आप्तांची संगत, त्याच्या असण्याने जीवनी रंगत. झोकदार स्वागत आप्तांची संगत, त्याच्या असण्याने जीवनी रंगत. येणार येणार बाप्पा आपला. देखणी मूर्ती सुंदर सुबक, ताटात वाढले एकवीस मोदक. देखणी मूर्ती सुंदर सुबक, ताटात वाढले एकवीस मोदक. येणार येणार बाप्पा आपला. दुर्वांची जुडी रक्तवर्णी जास्वंद, दर्शन घडता मिळे स्वानंद. दुर्वांची जुडी रक्तवर्णी जास्वंद, दर्शन घडता मिळे स्वानंद. येणार येणार बाप्पा आपला. चढवून आभूषण शेला पिवळा, कानामागे लावा होत नजरेचा तिळा. चढवून आभूषण शेला पिवळा, कानामागे लावा नजरेचा टिळा. येणार येणार बाप्पा आपला. रोज मनमोहक फुलांची आरास, दिव्यांची मांडणी करा हो खास. रोज मनमोहक फुलांची आरास, दिव्यांची मांडणी करा हो खास. येणार येणार बाप्पा आपला. प्रसाद वाटण्या पंचखाद्य सुग्रास, अष्टगंध जाणव अत्तराचा सुवास. प्रसाद वाटण्या पंचखाद्य सुग्रास, अष्टगंध जाणव अत्तराचा सुवास. येणार येणार बाप्पा आपला. सज्ज झाले अवघे घरदार, साऱ्यांचा लाडका तो तारणहार. सज्ज झाले अवघे घरदार, साऱ्यांचा लाडका तो तारणहार. येणार येणार बाप्पा आपला. कलेचे जतन करू उत्सवात, नात्यांचे संगोपन करू प्रत्यक्षात. कलेचे जतन करू उत्सवात, नात्यांचे संगोपन करू प्रत्यक्षात. येणार येणार बाप्पा आपला.
एक मात्र आपण करू हो यंदा, डॉल्बी आणि लेझर नको हो यंदा. एक मात्र आपण करू हो यंदा, डॉल्बी आणि लेझर नको हो यंदा. येणार येणार बाप्पा आपला, येणार येणार बाप्पा आपला. धन्यवाद.